उडपी हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचं सांबार असतं ना, त्या पद्धतीचं टेक्स्चर, चव, रंग येण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये काही सिक्रेट पद्धत वापरली जाते. आज त्याचकरता आपण एकदम पारंपरिक पद्धतीचं उडपी पद्धतीने तयार केलेलं सांबार पाहणार आहोत आणि त्याचे काही सिक्रेटसुद्धा जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी प्राजक्ता, तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण डाळीचं प्रमाण कसं असावं आणि डाळ कशी शिजायला घालायची ते बघणार आहोत. इथे मी तीन टेबलस्पून तुरीची डाळ घेतलेली आहे आणि दीड टेबलस्पून मुगाची डाळ घेतलेली आहे. पित्ताचा त्रास व्हायला नको त्यामुळे ह्यात मुगाची डाळ घातली आहे, नाहीतर उडपी सांबारमध्ये शक्यतो तुरीच्या डाळीचाच समावेश केलेला असतो. अगदी कमी प्रमाणात डाळ घ्यायची आहे, कारण आपण याच्यात भाज्या पण टाकणार आहोत. दोन ते तीन पाण्याने मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या डाळीमध्ये मी साधारण एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. कुकरच्या तळाशी आपल्याला एक इंच पाणी टाकायचं आहे व डाळीचं भांडं यामध्ये ठेवायचं. आपण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची चूक करतो ते म्हणजे डाळीचं प्रमाण खूप जास्त घेतो, पण अगदी कमी घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता मी एक टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर फक्त तीन शिट्ट्या घ्यायच्या आहे. ही डाळ मी शिजण्यासाठी आता गॅसवर ठेवते. माझ्या कुकरला तीन शिट्ट्यात व्यवस्थित डाळ शिजते. तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागत असतील त्या अंदाजाने तुम्ही कुकरच्या शिट्ट्या घेऊ शकतात. आता मी इथे चिंचेच्या कोळ करण्यासाठी चिंच ही भिजत घालतीये. त्यासाठी मी एका पाण्याने चिंच पहिले धुवून घेतली, त्यानंतर थोडं पाणी टाकून मी चिंच भिजत घालण्यासाठी बाजूला ठेवून दिली. इथे मी आता शेवग्याच्या शेंगाचे सात आठ तुकडे घेतलेले आहेत. शक्य होईल तेवढे त्याचे बाजूचे आपल्याला सालटे काढून घ्यायचे आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. तर पारंपरिक सांबारमध्ये ना साधारणपणे दुधी भोपळा असतोच. एक वाटी इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी इतका लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळा, दुधी, कांदा, टोमॅटो आणि शेवग्याची शेंग ह्या तर भाज्या असतात म्हणजे असतातच. तर इथे मी एक मध्यम साईजचा कांदा उभा कापून घेतलेला आहे आणि एक मध्यम साईजचं टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत. इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ह्या कुटून घेत आहे.
सांबारसाठी मी इथे एक कढई घेतली आहे. कढई तापली की मी इथे साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मी इथे पाव चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की मी ह्यामध्ये पाव चमचा जिरे टाकले आहे. जिरे तडतडल्यावर आपल्याला कुटलेला लसूण ह्यामध्ये टाकायचा आहे. लसूण थोडा वेळ परतून घ्यायचा. मग त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची फोडणी द्यायची. आठ ते दहा कढीपत्त्याचे पानं यामध्ये टाकले आहेत मी व दोन बारीक चिरलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मी यामध्ये उभा चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा टाकते आहे. कांदा आपल्याला तीन ते चार मिनिट हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद परतून घ्यायची. मग त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लाल भोपळा टाकायचा आहे. लाल भोपळा अर्धा मिनिट परतून झाल्यानंतर ह्यामध्ये मी दुधी भोपळा टाकलेला आहे आणि शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहे. हे आपल्याला परत अर्धा मिनिट तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे व चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. चिंच आता आपली चांगली भिजली आहे, त्याचा आपण कोळ तयार करून घेऊ. अधूनमधून भाज्या ह्या परतत राहायच्या आहे, म्हणजे त्या खाली लागणार नाहीत. आता ही आपण डाळ शिजवून घेतली होती ती बघू. डाळ शिजली आहे आपली. आता विस्कर किंवा रवीने ही डाळ घोटून घेऊयात. इथे मी भाज्या दहा मिनिटे छान अशा परतून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये तिखट टाकायचं आहे. मी तीन टीस्पून इथे तिखट टाकलेलं आहे. तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पण टाकू शकता. मी इथे घरगुती लाल तिखटाचा वापर केलेला आहे. आता हे चांगलं परतून घेतलं की ह्यामध्ये गोड आंबट अशी चव येण्यासाठी दोन टेबलस्पून इतका चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंचेच्या कोळला जेव्हा उकळी येईल तेव्हा आपल्याला ह्यामध्ये घोटलेली डाळ ही टाकायची आहे. सांबारमध्ये टाकण्यासाठी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे, थंड पाणी टाकू नका. तर तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवं आहे सांबार त्याप्रमाणे पाणी तुम्ही कमी अधिक जास्त करू शकता. जेव्हा सांबारला उकळी यायला लागते तेव्हा आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे, कारण की त्याची चव तशीच राहते. आपल्याला तेलामध्ये परतून टोमॅटो टाकायचा नाही आहे. आता मध्यम आचेवर सांबार हे खळखळ उकळलं गेलं पाहिजे, म्हणजे सर्व चवी ह्या सांबारमध्ये मस्त अशा उतरतात. पाच ते दहा मिनिट मी सांबार उकळल्यानंतर ह्यामध्ये सांबार मसाला टाकत आहे. आधी मसाला टाकू नका, नंतरच मसाला टाका, त्याचा सुवास व चव तशीच राहते. त्यामुळे मी इथे तीन टीस्पून सांबार मसाला वापरला आहे.
सांबार मसाला सांबारमध्ये मिक्स करून घ्या व आपल्याला ह्यामध्ये गूळ टाकायचा आहे. दोन टीस्पून एवढा गूळ मी ह्यामध्ये टाकणार आहे. जास्त गूळ टाकू नका, थोडंसं आंबट सांबार छान लागतं जास्त गोडपेक्षा. आता सांबारला मिक्स करून घेत आहे मी. आता सांगते ना, इतका सुंदर असा सुवास इथे दरवळत होता ना, जसं जसं उकळतं ना सांबार तसा तसा छान असा सुवास दरवळतो. आता हे सांबार तयार झालं आहे. आता ह्यामध्ये मी वरतून कोथिंबीर टाकणार आहे. आता हे सांबार तयार झालं आहे. आपण ना गरमागरम इडलीबरोबर हे सांबार सर्व करू शकतो. मी इथे इडलीसुद्धा तयार करून घेतली आहे. सांबारचं टेक्स्चर बघा, सुंदर आलेलं आहे आणि रंग आणि चव तर अप्रतिम झालेली होती. सांबार जर परफेक्ट झाला असेल ना तरच मग इडली खाण्यामध्ये मज्जा येते. आज आपण जी सांबारची रेसिपी बघितली ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मैत्रिणींना किंवा नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच छान छान प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी PrajktasKitchen ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब. तर पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एखाद्या छानशा प्रमाणबद्ध आणि सोप्या रेसिपीसह. Thank you.